शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, धान उत्पादकांसाठी मोठी खुशखबरी. किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये केंद्र शासनाने मंजूर केलेल्या हमीभावाव्यतिरिक्त नोंदणीकृत शेतकऱ्यांना धान उत्पादनकरिता प्रति हेक्टरी वीस हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रोत्साहनपर अनुदान देण्यात येणार आहे. हे अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ऑनलाईन पद्धतीने अदा करण्यात येणार असल्याचा शासन निर्णय अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभागाने घेतलेला आहे. या शासन निर्णयानुसार हे अतिरिक्त अनुदान फक्त पणन हंगाम सन दोन हजार तेवीस चोवीस मधील खरीप धान पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना लागू राहील. अनुदान देण्याची कार्यपद्धती पुढीलप्रमाणे. किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांपैकी प्रत्यक्ष पेरणी केलेल्या क्षेत्राची ई पीक पाहणीद्वारे खातरजमा करून जमिनीचा सातबारा उतार्यावरील क्षेत्रानुसार त्या प्रमाणात संबंधित शेतकऱ्यांना लाभ अनुमेय राहील. तसेच शेतकऱ्यांना धान उत्पादनाकरिता प्रति हेक्टर वीस हजार रुपये प्रमाणे अनुदान थेट लाभ हस्तांतरण माध्यमातून वाटप करण्यात येणार आहे. धान उत्पादक हा मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी विकास महामंडळ या दोन अभिकर्ता संस्थांकडून सुरू केलेल्या कोणत्याही खरेदी केंद्रांवर नोंदणीकृत असावा. प्रोत्साहनपर अनुदानासाठी शेतकऱ्यांनी त्यांचे धान अभिकर्ता संस्थांना विक्री करणे बंधनकारक नाही. ई पीक पाहणी ॲपद्वारे संकलित माहितीच्या आधारे सातबारा उतार्यावरील धान लागवडीच्या जमिनीच्या क्षेत्रफळानुसार अनुदान निश्चित करण्यात येईल. एखादा शेतकरी दोन्ही अभिकर्ता संस्थांकडे नोंदणीकृत असल्यास त्याचा एकूण जमीन धारणेनुसार अनुदान देय राहील.